तर मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. इयत्ता तिसरी व चौथी गणित विषयाचा आजचा आपला चौथा दिवस आहे. आज आपण तीन अंकी संख्यांची बेरीज आणि सोबतच सोबतच तीनशे एक ते चारशे संख्यांची उजळणी करणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मुलांनी मोबाईल लांब ठेवायचा आहे. पट्टी, पेन्सिल, इरेजर, बॉक्सची वही, पॅड घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचं आहे. ह्या चार वस्तू कंपल्सरी घेऊन बसायच्या. गणिताचा अभ्यास शक्यतो सकाळी लवकर उठून करायचा. काय असतं, आई कामात असते, मोबाईल फ्री असतो, मग तेव्हा तुम्ही तुमचा घरचा अभ्यास पूर्ण करू शकतात. नमस्कार मुलांनो, आता आपल्याला दशक आणि एककाची बेरीज करायची. बेरीज करायची म्हणजे काय, एकत्र करायचे. आता हे काड्याच्या रूपात आपण हे बेरीज करणार आहोत. आता हे किती आहेत, पाच. एककाच्या घरातले पाच आहेत. याची स्थानिक किंमत किती असणार आहे, पाचच. आणि हे आठ, पाच अधिक आठ, पाच अधिक आठ. आता आपण इथं का इथं मी काड्या ठेवलेल्या आहेत. ह्या काड्या आपण एकत्र केलं की यांची बेरीज होते. बेरीज करणं म्हणजे काय, एकत्र करणं आणि त्यांना एकत्र करून मोजणं, याला बेरीज असं म्हणतात. चला आता मोजूत आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. एकूण सगळ्या काड्या किती झाल्या, तेरा. पण एककाच्या घरामध्ये फक्त नऊ जण राहू शकतात. किती जण, नऊ जण राहू शकतात. आहेत हे तेरा. मग आपल्याला काय करावं लागणार, दहा जणांना पलीकडे पाठवायचे. आपल्याला दहा जणांना काय करायचं आहे, पलीकडच्या घरात पाठवून द्यायचे. चला आता आपण दहा याच्यातले वेगळे करू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. हे दहा. आता हे दहा काय करायचे आपल्याला, ह्या दहा जणांना दशकाच्या घरात पाठवून द्यायचे, कारण की दहा एककाच्या घरात राहू शकत नाहीत. मग हे दहा कुठं पाठवले मी, दशकांच्या घरामध्ये हे दहाला पाठवून दिलेले. हं? आणि इथं किती ठेवून घेतले मी, तीन. एककाचे तीन, त्याच्यात त्यांना एककाचे तीन ठेवून घेतले आणि दहा दशकाच्या घरात पाठवून दिले. आता दशकाच्या घरामध्ये किती आहेत, नऊ. नऊ म्हणजे नव्वद आणि सहा म्हणजे साठ, कारण की हे दशकाची घर आहे. दशकाच्या घरात नऊची स्थानिक किंमत किती असते, नव्वद, आणि तीनची सहाची स्थानिक किंमत किती असणार आहे, साठ. तर नव्वद अधिक साठ यांची बेरीज किती येते बघू आपण. आता इथे मी दहा दहाचे गट्टे करून ठेवलेले आहेत. आता दहा दहाचे गट्टे मोजूत आपण. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. हे नव्वद घेतले मी. हं, आता नव्वदमध्ये हे साठ मिसळते.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि साठ. हे नव्वद आणि साठ मिसळले. आता दोन्ही मिळून किती झाले मोजू आपण. हं? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस आणि एकशे पन्नास. किती झाले हे सगळे? एकशे पन्नास. पण एकशे पन्नास आणि हे तिकडून आलेले दहा, एकशे साठ झाले. इथं सुद्धा दशक हट्टी हा दशक काय म्हणतो, माझ्या घरात नव्वदच्या वर कोणाला ठेवायचं नाही, माझ्या घरामध्ये नव्वदच्या वर कुणीच राहायचं नाही. तर आपण काय करणार, पुन्हा ह्याच्यातले दहा बाहेर काढणार, दहा दशक बाहेर काढणार. हम्म ठीक आहे बाबा, तुझा नियम तर तुझा नियम. चला आता मी दहा दशक काय करणार, बाहेर काढणार. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. हे शंभर मी काढले बाहेर. का बरं बाहेर काढले? कारण की दशकाच्या घरात जागाच नाही ना, नव्वदच्या वर बसू शकत नाहीत. म्हणून मी काय केलं, शंभरला बाहेर काढलं आणि शतकाच्या घरात पाठवून दिलं. कुणाच्या घरात पाठवून दिलं? शतकाच्या घरात ह्या दहाला पाठवून दिलेलं आहे मी. आता बघा, दशकाच्या घरात, एककाच्या घरात आणि शतकाच्या घरात कोण कोण राहिलेले? हम्म इथं दशकाच्या एककाच्या घरात किती जण राहिले? एक, दोन, तीन. दशकाच्या घरात किती जण राहिले? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ. साठ म्हणजे सहा. याची स्थानिक किंमत सहा असली तरी किती आलं उत्तर याचं? सहा आलेलं आहे. आणि शतकाच्या घरामध्ये शंभर. शंभर म्हणजे एक शतक. शंभर म्हणजे एक शतक. हं शंभर म्हणजे एक शतक म्हणजे पंच्याण्णव अधिक अडुसष्ट. उत्तर किती आलं आपलं? एकशे त्रेसष्ट. किती उत्तर आलेलं आहे? एकशे त्रेसष्ट. तर मुलांनो, हे तुम्हाला गणित आता लिहून घ्यायचे, करायची नाहीत. गणित अजिबात करू नका, फक्त लिहून घ्या व्यवस्थित बॉक्स देऊन करून, कारण की एवढ्या कमी वेळात गणित सोडवणं होत नाही. व्हिडिओ संपल्यानंतर मात्र तुम्ही हे गणित बोटं मोजून करायचे आहेत. आता हे लिहून घेऊ घेत घेत तुम्हाला इकडं लक्ष द्यायचं आहे. कांड्यावर मोजून गणित करायचे. तुम्हाला कशी गणितं करायची आहेत? कांड्यावर मोजून. सुरुवातीला येणार नाही कांड्यावरती, मग काय करायचं, असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं लिहून घ्यायचं कांड्यावरती. म्हणजे काय होतं, आपल्याला फास्ट गणित करायला मदत होते. पहिल्यांदा काय करा, असं कांड्यावरती नंबर टाकून घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, आणि मग नंतर मग आपल्याला हे असं मोजून गणित करता येतात. ठीक आहे, चालते. सुरुवातीला काय करायचं, अशा कांड्यावरती नंबर टाकून घ्यायचे. आता बघा, पाच अधिक नऊ. आता मी काय करते, एक गणित येतं तुम्हाला समजावून सांगते, तुम्ही उत्तर बघून लिहू नका, फक्त गणित हे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि इकडे लक्ष द्या. जर येत नसलं तर तर फास्ट हे गणित तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या तुम्ही. आलं चारशे चार. आता पुढचं गणित आहे बघा आपलं सातशे नऊ. सातशे नऊ अधिक नव्याण्णव. आता दशकाच्या घरामध्ये एक नऊ लिहायचं आहे आपल्याला आणि एककाच्या घरामध्ये एक नऊ लिहायचं आहे. आता बेरीज करूत आपण. नऊच्या पुढं नऊ घरं मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. इथं ठेवला मी अंगठा. नऊच्या पुढं मोजू आता. नऊ फक्त म्हणायचं, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. किती आलं? नऊ अधिक नऊ अठरा. अठरा कसं लिहिणार आहे मी? दशकाच्या घरामध्ये एक आणि एककाच्या घरामध्ये आठ. हं? आता नऊ मध्ये शून्य मिसळले तर किती येणार? नऊच. आणि हा हातचा नऊ मध्ये एक हातचा मिसळला नऊ दहा. नऊ मध्ये एक मिसळला किती झाले? दहा. दहा कसं लिहिणार आहे मी आता? शतकाच्या घरामध्ये एक आणि दशकाच्या घरामध्ये शून्य. हा शतकाच्या घरामध्ये एकच काय आलं माहिती ना तुम्हाला? काड्या मोजताना सांगितले बघा. दशकाच्या घरामध्ये किती झाले होते? आता एकशे दहा झाले, शंभर झाले होते. मग शतकाच्या घरात शंभर झाले होते म्हणून दशकानं काय केलं, शंभरला शत शतकाच्या घरात पाठवून दिलं आणि हा शतकाच्या घरात पाठवलेला हा एक आहे. तर आता सातमध्ये एक मिसळायचं आहे आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात. सातमध्ये हा एक मिसळला, सातमध्ये एक मिसळला आठ, सातमध्ये एक मिसळला आठ, म्हणजे सातशे नऊ अधिक नव्याण्णव बरोबर किती उत्तर आलं आपलं? आठशे आठ. पुढचं गणित आहे आपलं चारमध्ये शून्य मिसळले, चारमध्ये शून्य मिसळले चारच झाले. तीनमध्ये तीन मिसळले, तीनमध्ये तीन मिसळले बघा, तीनच्या पुढं तीन घरं मोजले मी, एक दोन तीन, तीनच्या पासून मोजणार, तीन फक्त म्हणायचं, तीन चार पाच सहा. किती उत्तर आलं आपलं? सहा. आता नऊच्या पुढं पाच घरं मोजायचे आहेत मला, एक दोन तीन चार पाच. हं? नऊच्या पुढं मोजणार आहे आता मी, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. किती उत्तर आलं माझं? चौदा. चौदा कसं लिहिणार आहे मी? हजारच्या घरामध्ये एक आणि शतकाच्या घरामध्ये चार. गणित लिहित असताना बरोबर एकाखाली एक संख्या आलीच पाहिजे तुमची. जर तुमची एकाखाली एक संख्या आली नाही तर तुमचं गणित चुकलं. पुढचं गणित आहे आपलं पाचशे बासष्ट अधिक नऊशे बेचाळीस. पाचशे बासष्ट अधिक नऊशे बेचाळीस. आता दोनमध्ये दोन मिसळली मी, दोन एक दोन, दोन दोनच्या पुढं मोजायचं, दोन तीन चार, सहाच्या पुढं चार घरं मोजले, एक दोन तीन चार, सहापासून मोजलं, सहा सात आठ नऊ दहा, दहा शतकाच्या घरात एक लिहिलं आणि दशकाच्या घरामध्ये शून्य. आता पाचच्या पुढं नऊ घरं मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, अं आणि हातच्या चालेला पाचच्या पुढं नऊ घरं मोजायचे, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा आणि एक किती झाले? पंधरा. चौदा आणि एक किती झाले? पंधरा झाले. आता हा एक कुठं लिहिणार मी? हजारच्या घरामध्ये. म्हणजे पाचशे बासष्ट अधिक नऊशे चौऱ्याण्णव बेचाळीस किती उत्तर आलं आपलं? एक हजार पाचशे चार. पुढचं गणित आहे आपलं आठशे सोळा अधिक तीनशे एकोणपन्नास. आठशे सोळा अधिक तीनशे एकोणपन्नास. नंतर आता सहामध्ये आपल्याला किती मिसळायचे आहेत? नऊ मिसळायचे आहेत. नऊ, सहापासून मोजूत आपण, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. किती झाले? पंधरा. पंधरा कसं लिहिणार आहे मी? दशकाच्या घरात एक आणि एककाच्या घरामध्ये पाच. हं? आता एक मध्ये चार मिसळायचे, एक मध्ये चार मिसळायचे, एक दोन तीन चार पाच. किती आलं उत्तर माझं? पाच. आठ मध्ये तीन मिसळायचे, आठ मध्ये तीन, आठ नऊ दहा अकरा. अकरा कसं लिहिणार आहे मी? दशकाच्या हजारच्या घरात एक आणि शतकाच्या घरामध्ये एक. आठशे सोळा अधिक तीनशे एकोणपन्नास किती उत्तर आलं आपलं? एक हजार एकशे पंचावन्न. पुढचं गणित आहे आपलं सातशे सोळा अधिक आठशे छप्पन्न. आता सहामध्ये आपल्याला किती मिसळायचे? सहा मिसळायचे. तर मी काय करणार? सहा कांड्या काढणार, सहाच्या पुढे मोजणार, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा कसं लिहिणार आहे मी? दशकाच्या घरामध्ये एक आणि एककाच्या घरामध्ये दोन. आता पुढं एकच्या पुढं पाच घरं मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा. सहा आणि दशकाच्या घरातले एक किती झाला? सात. आता इथं हातचा येत नाही.
सातच्या घरामध्ये आठ मिसळले, सातमध्ये आठ मिसळले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठच्यावर कांड्यावर अंगठा ठेवला मी. आता मोजूत सातपासून मोजूत, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. पंधरा कसं लिहिणार मी? हजारच्या घरामध्ये एक आणि शतकाच्या घरामध्ये पाच. सातशे सोळा अधिक आठशे छप्पन्न बरोबर किती उत्तर आलं आपलं? एक हजार पाचशे बहात्तर. ह्या गणितामध्ये बघा आता चारशे नऊशे चौतीस अधिक पाचशे तीस. चारमध्ये शून्य मिसळले, चारच राहिले, कारण की काही फरक पडत नाही. चारमध्ये शून्य मिसळले म्हणजे काहीच नाही मिसळले. मग चार होते चार राहणार, चार होते चार राहणार, कारण की त्याच्यात काहीच मिसळलं नाही. आता पुढचं बघा, तीनमध्ये तीन मिसळले, तीनमध्ये तीन मिसळलेले आहेत. हे गणित झालंय का आपलं? बरं जाऊ दे, झालं असलं तरी डबल करू. हा, तीनमध्ये तीन मिसळले, तीन घर घेतले, तीनच्या पुढं मोजू, तीन चार पाच सहा. नऊमध्ये पाच मिसळले, नऊच्या पुढं पाच घरं मोजू, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा कसं लिहिणार आहे मी? हजारच्या घरात एक आणि शतकाच्या घरामध्ये चार. ओके. आता या गणितामध्ये बघा, सातशे चौतीस अधिक अठ्ठ्याण्णव, नऊमध्ये चारमध्ये आता आपल्याला आठ मिसळायचे, तर मी आठ कांड्या काढल्या, चारच्या पुढे मोजणार आहे आता. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. किती आलं उत्तर माझं? बारा. मग बारा कसं लिहिणार मी? इथं एक आणि इथं दोन. तीनमध्ये नऊ मिसळायचे, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा कसं लिहिणार आहे मी? शतकाच्या घरामध्ये एक आणि दशकाच्या घरामध्ये दोन. आता सातमध्ये एक मिसळला किती झाले? आठ. पुढचं गणित आहे आपलं सहाशे अठ्ठेचाळीस अधिक तीनशे छप्पन्न. आता आठमध्ये आपल्याला सहा मिसळायचे आहेत. आठमध्ये किती मिसळायचे आहेत? सहा. आठच्या पुढे मोजूत आपण आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा कसं लिहिणार आहेत आपण? इथं एक आणि इथं चार. चारमध्ये पाच मिसळायचे, चार पाच सहा सात आठ नऊ आणि हातच्याचा एक दहा. दहा कसं लिहिणार मी? शतकाच्या घरामध्ये एक आणि दशकाच्या घरामध्ये शून्य. सहामध्ये तीन मिसळायचे, सहा सात आठ नऊ आणि हातच्याचा एक दहा. दहा कसं लिहिणार? हजारच्या घरामध्ये एक आणि शतकाच्या घरामध्ये शून्य. तर आता एकलाही एक येणार इथं, म्हणजे सहाशे अठ्ठेचाळीस अधिक तीनशे छप्पन्न बरोबर किती येणार? एक हजार चार.
पुढचं गणित आहे आपलं सातशे चौसष्ट सातशे चौसष्ट अधिक पाचशे एकोणचाळीस. आता चारमध्ये आपल्याला पाच मिस चारमध्ये नऊ मिसळायचे. नऊ, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा कसं लिहिणार मी? दशकाच्या घरामध्ये एक आणि एककाच्या घरामध्ये तीन. आता सहाच्या पुढे तीन घरं मोजायचे. सहा, सात, आठ, नऊ. नऊ आणि हे दशकाच्या घरातला एक दहा. दशकाच्या घरामधला एक हातचा आलेला दहा. सहा अधिक तीन नऊ झाले आणि हा हातचा दहा. दहा कसं लिहिणार आहे मी? शतकाच्या घरामध्ये एक आणि इथं येणार शून्य. मग सात अधिक पाच, सात अधिक पाच, पाच म कांड्या काढते, सातच्या पुढं मोजते. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. बारा आणि हा हातचाचा एक मिसळला तेरा झाले. तेरा कसं लिहिणार? हजारच्या घरामध्ये एक आणि शतकाच्या घरामध्ये तीन, असे तेरा झाले. म्हणजे सातशे चौसष्ट अधिक पाचशे एकोणचाळीस बरोबर एक हजार तीनशे तीन. पुढचं गणित आहे आपलं सातशे नव्याण्णव अधिक सहाशे बत्तीस. सातशे नव्याण्णव अधिक सहाशे बत्तीस. तर आता किती झाले बघू आपण. नऊमध्ये आपण किती मिसळले? दोन. नऊमध्ये किती मिसळले? दोन. नऊ, दहा, अकरा. अकरा दशकाच्या घरामध्ये एक आणि एककाच्या घरामध्ये एक. नऊमध्ये तीन मिसळले. नऊ, दहा, अकरा, बारा. बारा आणि एक किती झाले? तेरा. तेरा कसं लिहिणार आहे मी? शतकाच्या घरामध्ये एक आणि दशकाच्या घरामध्ये तीन. सातमध्ये सहा मिसळले. सातमध्ये सहा मिसळले. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा आणि शतकाच्या घरातला एक चौदा. चौदा हजारच्या घरामध्ये एक लिहिला आणि शतकाच्या घरामध्ये चार लिहिलेले आहेत. एका घरामध्ये एकच अंक बसू शकतो, फक्त एकच अंक बसू शकतो. हा गणिताचा नियम आहे. गणिताचा पहिला नियम, एकाखाली एक व्यवस्थित संख्या अंक लिहायचे. दुसरं, एका घरामध्ये एकच अंक बसू शकतो, मग तो एकक असो, दशक असो, शतक असो. एका घरामध्ये दोन अंक आले की एकाला हकलून दिलं जातं. मग जो हकलून दिलेला अंक असतो त्याला म्हणतो आपण हातचा.
काय म्हणतो? हातचा. त्याला हकलून दिलेलं असतं. आता एककाच्या घरामध्ये बारा आलं तर ब एक काय करतो? दोनला ठेवून घेतो आणि दहाला हाकलून लावतो. शतकाच्या घरामध्ये बारा आलं तर शतक काय करतो? दोनला ठेवून घेतो आणि दहाला हाकलून लावतो. दहा दहाला नाही, शंभरला हाकलून लावतो. शतकाच्या घरामध्ये काय होतं? बारा आलं तर तो काय करतो? दोनला ठेवून घेतो आणि हजारला हाकलून देतो पुढच्या घरामध्ये. जे हाकलून दिलेला अंक असतो त्याला आपण हातचा म्हणतो. तर मुलांना आपल्याला आता उजळणी वाचत लिहायची. काल आपण तीनशेपर्यंत उजळणी लिहिली होती, आज आपण आता आपण चार तीनशे एक ते चारशे उजळणी लिहिणार आहोत. चला लिहू. तीनशे एक, हे बघा शंभर, दोनशे, तीनशे आणि हा एक, तीनशे एक. माझ्यासोबत लिहायचंय तुम्ही. तीनशे दोन, तीनशे तीन, तीनशे चार, तीनशे पाच, तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे आठ, तीनशे नऊ आणि तीनशे दहा. किती झाले? तीनशे दहा. दशकाच्या घरात आपोआप तो गेला. पुढं लिहायचे आता शंभर, दोनशे, तीनशे, तीनशे दहा, तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे तेरा, तीनशे चौदा, तीनशे पंधरा, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे अठरा, तीनशे एकोणवीस आणि हे तीनशे वीस. तीनशे वीस. शंभर, दोनशे, तीनशे, तीनशे दहा, तीनशे वीस. आता इथे किती येणार? तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे बावीस, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सत्तावीस, तीनशे अठ्ठावीस, तीनशे एकोणतीस, तीनशे एकोणतीस आणि हे तीनशे तीस, तीनशे तीस. पुन्हा तीनशे तीनशे एकतीस, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, तीनशे चौतीस, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस, तीनशे एकोणचाळीस आणि तीनशे चाळीस. किती झाले? तीनशे चाळीस. तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, तीनशे त्रेचाळीस, तीनशे चौवेचाळीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे शेहेचाळीस, तीनशे सत्तेचाळीस, तीनशे अठ्ठेचाळीस, तीनशे एकोणपन्नास, तीनशे पन्नास, तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे छप्पन्न, तीनशे सत्तावन्न, तीनशे अठ्ठावन्न, तीनशे एकोणसाठ.
चला आता आपण काय करू, पाढे वाचत लिहूयात. अं बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पस्तीस, पंचे आठे चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकून बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नवे चोपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, सती सती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठी सती छप्पन्न, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नवा सत त्रेसष्ट, नवा आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सक साठ, दहा सत्त सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद.